नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. रानात तण आणि मनात ताण कधीच ठेवू नये. रानातले तण पिकाचा नाश करते, मनातले ताण जगण्याचा सर्वनाश करते आणि स्वामीचे नामस्मरण ताणाचा सर्वनाश करून मानवी जीवनाचे सोने करते. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. माझ्या सर्व स्वामी सेवेकरींना स्वामी प्रकट दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तुम्ही इथं आता बघू शकताय, मी कालच म्हणजे रवि सोमवारी आपला प्रकट दिवस होता ना, मी स्वामींचा पूजा करायची होती ना, त्या ठिकाणी थोडंसं डेकोरेशन करून घेतलं होतं. एक लाल असा माझ्याकडं कपडा होता, तिथं बॅक साईडला एक भिंतीवरती लावला. त्याच्यानंतर थोडीशी माळ वगैरे होतात आर्टिफिशियली, ते पण लावलं. छान अशी सजावट करून मी आदल्या दिवशी सजावट करून घेतले होते, कारण दुसऱ्या दिवशी मला सकाळी एवढा वेळ भेटणार नाही, त्यामुळे एकदम छान व्यवस्थित सगळं करून ठेवलं होतं. त्यानंतर देवपूजा वगैरे करून घेतलं, मंदिरामध्ये सगळे साफसफाई वगैरे करून घेऊन देवा देवपूजा वगैरे करून अगरबत्ती वगैरे लावून घेतलं. त्या त्यानंतर मी हळदीचं लेपन करण्यासाठी म्हणजे ले हळदीचं लेपन करायसाठी घेतलं होतं, कारण की आता हळद आज तर आपल्या स्वामींचा प्रकट दिवस म्हटल्यानंतर हळदीचं लेपन तर करणं महत्त्वाचंच आहे. त्यासाठी मी हळदीचं लेपन केले, कारण की हे थोडंसं मी फास्ट करते, कारण व्हिडिओ खूप लाँग होते ना, त्यामुळे मी फास्ट करते हे सगळं. त्यानंतर हळदीचं लेपन केलं. त्यानंतर रांगोळी काढली एक छोटीशी. रांगोळी काढून रांगोळी काढताना खूप मोठी डिझाईन नाही काढली, पण बऱ्यापैकी छोटीशी काढली. त्यानंतर पू दिवा लावला होता अगोदरच. पुढे त्यानंतर पूजा वगैरे केली. लाल कलरचे ठिपके पण मारले. त्यानंतर गुलाबाच्या फुलांनी मस्त पाकळ्यांनी माझं दार सजवून घेतलं. त्यानंतर मी गॅसची पण इथं पूजा करून घेते आहे. गॅसची पूजा वगैरे झाली. त्यानंतर मी स्वामींची पूजा करण्यासाठी बसले होते. मी जिथं पूजेसाठी डेकोरेशन केलं होतं तिथंच एक साईडला तांदूळ टाकले, त्यावर ते हळदी कुंकू वगैरे वाहिलं, दिवा लावून घेतला. दिवा लावून घेतला, कारण पूज कुठली पण पूजा करण्याच्या अगोदर दिवा लावून नंतरच पूजेची मांडणी करावी. त्यानंतर मी दिवा वगैरे सगळं लावून व्यवस्थित घेतलं. त्यानंतर मी तिथंच एक कळस तांब्या मांडला होता. माझ्याकडं आंब्याची पानं होते, मी का पाडव्या दिवशी मंदिरातून आणले होते, त्याच्यातलेच पाच पानं काढून ठेवली होती. त्यानंतर मी कळस तांब्या घेतला, त्याच्यामध्ये हळदी कुंकू हळ तांदूळ आणि एक रुपया घालून मी त्या पाण्या म्हणजे कळशामध्ये पाण्यामध्ये घालून नारळ वर ठेवलं आणि नारळाची पण पूजा करून घेतली. कळश आणि नारळाची पूजा करून घेतली. नंतर मी स्वामींची गादी होती माझ्याकडं, तर मी गादीवरती स्वामींचा फोटो वगैरे स्वच्छ केला होता. स्वच्छ करून त्याला हिना अत्तर वगैरे लावून घेतलं होतं. त्यानंतर मी स्वामींची फोटो वगैरे ठेवली तिथं. त्यानंतर त्यांना अष्टगंध लावला. अष्टगंध एकदम ओला करून थोडासा आला व्यवस्थित मी अष्टगंध लावून घेतला स्वामींना. त्यानंतर मी एक नवीन माळ आणली होती, ती पण त्यांना घात घालत होते, पण ते काय होत होतं, नेहमी नेहमी माळ खाली पडत होती, त्यामुळं मग मला ते हे नाही करता आलं. त्यामुळे मी माळ काढून देऊन मी फुलाचा हार बनवले होते. तेव्हा मी स्वामींना फुलाचा हारच घातले आणि कळस तांब्याला माझ्याकडं गजरा होता, तर मी त्या कळसला गजरा घातला. त्यानंतर जपाची माळ होती, मी एका वाटीमध्ये जपाची माळ पण स्वामींच्या समोरच ठेवली. त्यानंतर माझ्याकडे एक फ्रूट होतं, त्यानंतर एक फ्रूट ठेवलं, त्याला पण फूल वगैरे वाहिले. स्वामींच्या फोटोवरती सगळीकडं फूल वगैरे वाहून व्यवस्थित केले. त्यानंतर इकडे आणखी एक आरती लावली, साईडला दोन अशा आरत्या लावल्या होत्या मी. इकडे एक पहिल्यांदा एकदा लावली, त्यानंतर धूप लावून घेतलं दोन्ही असं. मग नंतर समोर खूप थोडं मोकळं मोकळं वाटत होतं ना, त्यामुळं मी थोडंसं फुल फुलाचं डेकोरेशन केलं समोर, स्वामींच्या समोर, कारण की ते खूप जसं म्हणजे डे जेवढं आपण डेकोरेट केलं तेवढं छान दिसतं म्हणल्यासारखं येते. मग मी त्यानंतर पिवळे फुलं होते माझ्याकडं, मी पिवळ्या फुलांच्या पाकळ्या वगैरे करून तिथं छान असं डेकोरेशन कर केलं. त्यानंतर मी माझ्याकडं चांदीची आरती होती, त्यानंतर मी त्याच्यामध्ये फुलवात आणि तुपा तूप घालून फुलवात म्हणजे आरतीचं प्लेट तयार केलं. त्यामध्ये पण मस्त मी फुलं वगैरे टाकून ताट पण सजवलं होतं आरतीचं, छान वाटत होतं. पेल्यात पण भरून ठेवला होता, एक पाणी पण ठेवलं होतं त्याच्यामध्ये ग्लासमध्ये भरून व्यवस्थित ठेवलं तिथं. अशा प्रकारे मी स्वामींचं पूजा सगळी मांडणी वगैरे व्यवस्थित केली. खूप प्रसन्न वाटत होतं घरात, असं वातावरणच वेगळं वाटत होतं. म्हणजे आज तर माझ्या स्वामींचा प्रकट दिवस होता. त्यानंतर तर मला एवढं घर सुशोभित करून त्यांना सगळं करण्यासाठी मला जो आनंद होत होता ते मी तुम्हाला शब्दात नाही सांगू शकत. त्यानंतर मी आरती करून घेतली. मी या स्वामींना नैवेद्य म्हणून पुरणाची पोळी बनवली होती, त्यांना आवडते म्हणून मी असंच ताटामध्ये पुरणाची पोळी, भजे, पापड, भात, तूप मी सगळं असं घालून नैवेद्य दाखवलं स्वामींना. अगोदर पूजा वगैरे करून घेतली, त्यानंतर नैवेद्य दाखवला, त्यानंतर मी स्वामींची अशा प्रकारे पूजा केली. तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला? श्री स्वामी समर्थ. जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज मला कमेंटमध्ये सांगा आणि thank you so much माझा व्हिडिओ बघितल्याबद्दल. श्री स्वामी समर्थ. स्वामी माझ्या आयुष्यामध्ये किती महत्त्वाचे आहेत ते फक्त मला माहिती आहे, कारण माझ्या आयुष्यात किती अडचणी आल्या, अडचणीला मी कसं सामोरं जायचं हे फक्त मला माझ्या स्वामींनी शिकवलं. मी किती अडचणीत होते, त्या अडचणीतून त्यांनी मला कसा धीर देऊन आज इथंपर्यंत मी आले, फक्त माझ्या स्वामींमुळे आले. माझं सगळं श्रेय मी माझ्या स्वामींना देते. लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you so much.